ही सर्जाची आहे हा?
हा, सर्जाची आई, सर्जाचा वडील.
ह्यो सर्जाचा वडील.
आणि ज्याच्या दारात khillar cow त्याच्या घरी लक्ष्मी भरपूर असतेच, काय अडचण नसते.
हम्म.
आणि गौतम भैयाकडून सरांनी एकसष्ट लाखाला तो नेला.
म्हणजे तुम्ही गौतम भाईला सोळा लाखाला विकला.
हां हां.
हा, सोळा लाखाला.
हा
आम्हाला जर वाटलं की हा खोंड पळल तरच आम्ही मैदानात काढतो, नाहीतर त्याला पळवायचं आम्ही बंद करतो.
हा सर बी बैलातलाच दिसतोय मग. हा,
सर पण सुट्टी असल्यावर येते ती.
बापाच्या बी आजाच्या काळात.
मग तुमच्या बी आजोबांच्या काळातली.
हो.
बघ, वाजवून बघ, दाखवा बरं. हे पोरं कुठून आले ते?
आहे.
हा
हो.
सरजा किती महिना डोंगरात फिरला हो?
एक वर्षभर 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 होत.
उन्हात घ्या की गोरा दिसेल, म्हणजे हे तर काळा दिसतोय.
तिकडे काय खाली बघा, तिकडे बघा.
निंबाळकरांच्याकडे जो सर्जा आता पळतोय त्याची ही आई आहे आणि तिचा सर्जाचा भाव आहे. ह्योच भाव हा, ह्यो भाव आणि ह्यो
हा सर्जाचा गुरु आणि वडील.
ह्यो
हा, तो आता बडावला अवताच्या कामाला आणि त्यानं शिकवला त्याला.
म्हणजे तुमची सगळी वासरं ह्यो शिकवणार.
हम्म, हम्म,
हा, सगळे
ही सर्जाची आई आहे, डोळ्यात राग आहे
सर्जकच आहे.
काय ना.
हो
सर्जा ह्याच्यावरच गेला की मग
हम्म.
हो, हे जेवच गेला
चेहरा बिरा तसाच आहे.
हम्म, हम्म.
याला तसं आता तिला बाजाकडे एक वेळ आणायची, आता तुमच्याकडे आणायची.
हे बघती बघितलं कशी.
हिला हिला का
हा, हिला आणायची बाजाकडे
बाज्याची पैदास करायची.
करायची शंभर टक्के.
तुम्ही सर्जाचं मालक का?
हम्म, हम्म.
मग सर्जा तुम्ही घडवला या की जवळ.
हो.
आबा, ह्यो नाद किती जुना आहे तुमचा?
ह्यो अठ्ठ्याण्णवपासनं ब्याण्णवपासनंच आहे.
हा,
ब्याण्णवपासनं सुरुवात झाली माझी. मुंबईला होतो, नव्वदला सोडली मुंबई आणि ब्याण्णवला चालू झालो. ब्याण्णवला पण प्रत्येक बैल ज्या वेळेला मी फडात नेला त्यावेळेला एकदा तरी फायनल घेतलीच.
जेवढं तुम्ही तयार केलं गुलाल हायच.
हां हां हां.
प मग पहिला बैल कुठला?
पहिला बैल पिस्तूल, दुसरा कौतिक, तिसरा सर्जा, चौथा सर्जा आणि ह्यो आता सोन्या.
हा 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 म्हणजे ही विकतची बैल का?
नाही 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 घरचीच.
सगळी बैल घरची?
हां हां हां.
मग जेवढी बैल तयार केली सगळे घरचे.
हम्म, हम्म. आता ही सुद्धा घरचीच गाय, ह्या घरच्याच गायची बैल आहे ती, आणि ती सुद्धा घरच्या.
हा,
आता एकच गाय नाही तर माझ्या पशी पाच सहा गाया होत्या गावावर, गावरान.
म्हणजे गावठी खिलार गाया.
म्हणजे घरी चांगली बैल तयार होतात होतात हा.
हम्म, हम्म. हम्म. आणि आपलं कसं आहे, दावण गुण बी तसंच आहे.
धावून गुण पण आहे हा.
हो
आता सध्या एकच गाय
हो, एकच ठेवली, सांभाळायचं जोड जोडना ना.
सांभाळायचं जुळं ना.
हम्म. तिकडं तुमची नाही ती गाया
गुरांना काय वर घातली होती?
घालून गेलो तर खाल्ली सगळी ती वैरण घातली होती.
अक्का दम देते
<laughs>
ध्यान असतं सारखं.
है ना.
आणि सगळी बैल तानात आल्यावर सगळ्यांना मारायची, पण अक्काला एका कासरावच माग सगळी बैल
हा सर,
नाही ते त्याला अजिबात मार नाही.
कधी शिंग लावलं नाही.
पण आमचा मुळात दावण गुणच असा आहे की मार्कीच जनावर नाही झाला म्हणजे नाही.
कधीच नाही.
आता तो बैल आहे ना एवढा, पण नाही कधी मारत, कधीच नाही.
हा, मग तुमची जेवढी वासरं शिकवणार तो ह्योच बैल शिक,
ह्यो ह्यो ह्यो
सर्जाचा वडील.
ह्यो सरजाचा वडील,
हा
ह्योच.
ह्यो पण घरचा आहे का?
हम्म, नाही घरचाच आहे ह्यो, घरचाच आहे.
हा
म्हणजे लहान असताना आणला तो, म्हणजे पेतं वासरू होतं, गायसाकट आणलं होतं ती.
हा हा हा. मग हे जी आई पण आणलेली
हो हो हो,
ही सर्जाची आई हा.
हा सर्जाची आई
आणि आपल्या भागात ती सर्जासारखी वासरं तयार होतात
होत्यात होत्यात.
होतात होतात.
आहे ना.
हा होतात.
सर्जाचा बाप कोण हो?
सर्जाचा बाप हा का हा आमचा
ते काय हो.
ह्या ह्यो सुंदर.
सुंदर. हा घरच्या घरच्याच गायचा हा दुसरं तो धावला.
हा
तर ते आता आम्ही नंतर ना त्याला चाप लावून तिथं बडवून टाकला सायदाती झाल्यानंतर
हा.
हम्म.
नावताच्या कामासाठी असं झालं. तर त्याचीच पैदास झाली सर्जामुळे.
मग घरच्या बैलाची पैदास आहे.
हा घरच्या बैला सर्जाची आई लई काळी बोड्याची आहे, सलगरीला तर काम आहे तिचं.
हा, नवीन माणसांजवळ नाही याचा
नाही हा नाही
आता बघा तुम्ही त्यांना हात लावते का, देते का लहान पोराला?
ती हात लावून देत नाही मला अजिबात.
नाही हा?
नाही नाही ती आमचा आबा आणि अक्का
नाही येऊनच देणार ना जवळ.
हा,
दोघांच्याच हातावर आहे तेवढी,
बघा बरं हात लावून काय करते,
मारणार नाही.
जवळ यायचं नाही म्हणते.
त्यात आपण हा असतो इथं खाया बियाला टाकतो त्यामुळे आहे, पण ती लई काळी बोड्याची.
हा,
आता तिसऱ्यांदा गाभण आहे ती.
तिसऱ्यांदा गाभण आहे.
हो ती आता आम्ही काय करतो, बाहेर टेम्पो बिम्पोत न्यायचा लई त्रास आहे तिला, त्यामुळे गावातलाच आपला एखादा बैल असला की तो दाखवायचा.
हा,
हम्म.
पण बैलाकडूनच गाप करतो आम्ही. आता एक वेळेस बाजाकडे तुमच्याकडे आणायची, आता आम्ही आणणारच, नाहीतर हा किंवा ही नाही आणली तरी बाजाला आम्ही इथं तुम्ही घेऊन यायचं काय करू.
हिला हा बाज्याची पायदास पाहिजे. हा.
हां,
पाहिजे बाजीची पैदास पाहिजे.
एकदम काट चप्पल.
हिथनं सोडली गुरं सगळी, सर्जा बी असायचा
हा
हम्म.
असंच ह्या वाटानं डोंगरात पार तिकडं वरपर्यंत पवनचक्कीच्या
सरजा सगळ्या डोंगरात फिरला ह्या गाई मागं.
हा.
वर पवनचक्कीपर्यंत जाऊन चरून बिरून यायचा.
हां.
म्हणजे ख त्यामुळं डोंगरात फिरल्यामुळे नक्कीला याला एकदम कडक खडील जनावर होते रे.
हम्म.
सरजा किती महिने डोंगरात फिरला हो?
एक वर्षभर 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 होता.
वर्षभर चाराय जात होता.
हो, वर्षभर चरायचं होतं. बळ त्याला पेचा तोडला, फार गाई त्यानं वाकावली पिऊन पिऊन बसून घेतली.
हा.
तर ह्यो बी खोंड तसाच बंद केला, मनानं बंद केला.
म्हणजे वासरांना व्यायाम पाहिजेच आहे ना?
व्यायाम पाहिजे, व्यायाम गाईच्या मागेच फिरलं पाहिजे वासरू. जालांबल्यापासून आठ दहा बारा दिवसात झालं की आम्ही गाईच्या मागं सोडतो वासरू.
हा, ते महत्वाचं आहे ना.
हम्म हम्म. लहानपणीच ती फिरलं पाहिजे गाईच्या मागं, एक वर्षभर तरी फिरलं पाहिजे.
आणि मग त्याला खुराक बिराक कधी चालू केला?
ते पेतय ना, जोपर्यंत गाईला पेतय तोपर्यंत खुराक देत नव्हतो जास्त, नाही थोडा द्यायचा अक्षी कणिक बिनिक थोडी द्यायची, पण जास्त नाही.
हा. नाही. हा.
त्याचा तुटला की मग द्यायचा रतीब जास्त.
आणि किती महिन्याचा असताना झोपला त्याला?
त्याला वर्षात झाला की बारा महिन्यात झाला की झोपला होता.
वर्षात झाला की झोपला.
हम्म हम्म. आता हे बी वर्षात झालाय ह्यो खोंड.
हा, ह्यालाही झोपायचं
हां, चालू केलाय त्याला.
केलाय चालू. हा,
हां,
गायांना डिमांड आले आहे ना?
हो. हं. गायाला डिमांड आली. <laughs>
एक का होईना पण गाय दारात पाहिजेच खिलार
प्रत्येक शेतकऱ्याच्या, आता मी बघतोय ना, बाहेर फिरतोय ना, प्रत्येक शेतकऱ्यापाशी एक गाय आहेच, खिलार गाय आहे, ज्यानं त्यानं ठेवलेली.
हा हाय. हा, चांगले दिवस आलं गायांना
आले आणि ती पाहिजे
हां हां.
पाहिजे.
खिलार गाय ही प्रत्येकाच्या दारात पाहिजेच.
हं.
ती म्हणजे काळाची गरज बी आहे.
हा,
आणि ज्याच्या दारात खिलार गाय त्याच्या घरी लक्ष्मी भरपूर असतेच, काय अडचण नसते.
हम्म.
तुमचं कालवड हो खोंड हो, जर जातीवंत वळूकडून भरावली असेल तर तिला चांगली पैदास होती. आता हिच्या आम्हाला सर्जा झाला, हिनं सर्जा आम्ही सोळा लाख एक्कावन्न हजाराला सरांनी नेला, आपलं गौतम भैयांनी, आणि गौतम भैयाकडून सरांनी एकसष्ट लाखाला तो नेला.
हे हा, म्हणजे तुम्ही गौतम भाईला सोळा लाखाला विकला.
हां हां.
हा सोळा लाखाला भैया स्वतः इथं वरण्याचं मैदान झाल्यानंतर गुढीपाडव्या दिवशी इथं त्यांनी पळताना बघितला, एका सरांनी
हा
हम्म हम्म.
दाखवलं कुमट्याच्या त्यांना.
हा.
त्यानंतर इथं आले, इथं बघून बिघून ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी येऊन ते घेऊन गेले.
हे पोरं कुठून आले ते?
शाळेत शाळेत
हा,
सर माग.
आज सुट्टी आहे मग?
नाही.
तुम्ही आलाय म्हणून आले तर.
म्हणजे मी आलेलं कळाला म्हणून आलंय.
हो
बरं, आता गाय घेणार का बैल घेणार तुम्ही?
आता गाई घेणार.
गाय घेणार.
हो.
गाईची आवड निर्माण झाली. हा, घरची पैदास करायची हा सरजागत. ते जमल की तुम्हाला, काय अवघड नाही. आपला आहे ना मेन उद्देश आहे की आता हे पोरं आहे ते ह्यांना गायींची बैलांची आवड निर्माण करायची.
हम्म. हां हां.
म्हणजे हे काय होतं, असे व्हिडिओ बघितले की नाही अशा पोरांना आवड निर्माण होते ह्याची.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आता बघा त्यांनाही असं वाटतं की आपण पण गाय घ्यावी, म्हणजे हा मेन उद्देश.
हां हां हां. हम्म.
आणि काय होतं आता नवीन पोरं बाहेरनं खोंड घ्यायला बघतात, तर त्यांना एक असं शिकवायचं आहे की आपल्या मातीतच आपली चांगली बैल तयार होतात, काही ते अवघड गोष्ट नाही.
हम्म, हम्म, हम्म.
घरची पैदास लवकर हातावर येते
हां
हम्म.
आणि शहाणी होती जसं शिकवायला असं.
हां.
आता बाहेरचं आपण एक वर्षाचं वासरू विकत आणायचं, तिची जागा जेव्हा बदलती, तिचं आई वडील म्हणजे म्हणजे आई जी असते ती तुटती, तिची माणसं जी लहानपणापासून जवळची असतात ती तुटली जातात, ती हातावर आणायचं तर लय ताप होतो.
हां
पण जेव्हा घरची असेल तर काय अडचण येत नाही. आणि घरची घरी समजा आपल्याकडे एक बैल असेल चांगला गुरु तर लवकर तयार होते, शहाणी होते ती.
हां. आता इथं जर दुसरी गाय असते तर धापा टाकली असते उन्हात,
हा दापा टाकले असते.
हम्म. हे हे बाकीचे असते तर दाखवा.
नाही, खिलारकडे सगळं आहे हो.
पण हे
देशी गोवंशात टॉपलाच खिलार आहे. तुम्ही कर्नाटक, महाराष्ट्र, आपला सोना सोलापूर भाग असेल किंवा खरसुंडी ही साईड तुम्ही बघा, जास्त करून कुठली बैल असते ती खिलारच वापरते ती.
हां
ती खिलारमध्ये ती दुसऱ्या कुठल्या दे गो देशी गोवंशात तेवढं नाही ना.
नाही, त्यामुळे एक नाही येणाऱ्या काळात बघा शर्यतीमध्ये सुद्धा जातीवंत खिलारच दिसतील तुम्हाला,
हो
हम्म, हम्म, हम्म.
आहे ना? तुमचं काय मत आहे याच्यावर?
मग हे बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हां,
जातीवंत खिलारच जास्त चपळ आहे, बाकी नाही कोणचं दिसत नाही एवढं.
त्यामुळे बघा की मागल्या दोन वर्षापूर्वी मैसुरी मैदानात जेवढ्या होते का नाही, आता नाहीत तेवढे,
हम्म, हम्म, हम्म.
हां
कमी झालं प्रमाण.
हां
म्हैसुरीचं.
हां,
प्रमाण कमी.
हम्म, हम्म, हम्म.
खिलारचं असं आहे की पेटलं की इजत नाही ती, आणि त्याचं किती बी वय होईल शेवटपर्यंत तो क पाळणारच.
पळणारच.
हो, देवानं ती आपल्याला एक म्हणजे कृपाच म्हणावी लागेल की महाराष्ट्राला खिलार गाय दिली आहे.
हां, हां.
दिली हा
हा हो हो, लय उपकार आहे ती. आणि तिच्यात तिच्यात जी आहे ती कुठल्या ह्याच्यात नाही हो. तुम्ही बघा जरा तरी पोट हल्ले का की उन्हात आहे. बरं आता ही शेडला एवढी सावली आहे का गुरांना?
नाही,
दिवसभर बांधा, दिवसभर जरी बांधली ती उन्हात तरी पोट हलणार नाही.
हां हां नाही.
बाकीची गुरं सलाईनवरच येतील. म्हणूनच खिलार ही महाराष्ट्राची शान आहे, आपल्या देशाची बी शान आहे आणि शेतकऱ्याची बी शान आहे खिलार.
हां, घंटी लय मोठी आहे, कधी किती सालातली आहे?
ते सालातली लय जुनी आहे.
हा
डोंगरात कळलं पाहिजे ना गुरं कुठे आहे ती, आवाज येतो त्याचा, म्हणून बांधलेली आहे ती घंटी.
हा बरोबर.
बांधण्याचा उद्देश तो की देखावा म्हणून नाही, फक्त आपली जनावरं कुठं चरते ती हे वाजलं की लक्षात येतं.
हा हा, किती लांब आवाज येतो?
हितभर येतो, खाली गेलो ना पायथरला की वर कुठं गुरं आहे ती लगेच लक्षात येते ती.
हा,
मग
मग त्या ब आवाज येईल तिकडे जायचं.
आणि जायचं नाही मग बोलवायची खाली येते ती.
हा, येते ते आवाज ऐकल्यावर.
हा
मग ही ग- किती जुनी आहे घंटी?
लय जुनी.
तुमच्या आधीची?
हो, तर आमच्या आजेची असेल, बापाच्या बी आजेच्या काळातली.
मग तुमच्या बी आजोबांच्या काळातली.
हो.
बघ, वाजवून बघ, दाखवा बरं.
ओरिजिनल पितळाची येते, आवाज बघा की एवढं आता बघाय नाही.
काश्याची आहे, काश्याची.
हम्म, हम्म.
पितळ नाही, कास आहे ते.
कसं आहे?
हा, ते आवाज घुमतोय त्याचा, लांबपर्यंत आवाज जाणार याचा.
हां हां हां.
तुम्हाला ना येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, तुमच्या गावात चांगली वासरं तयार होणार आहेत, कारण इथला भौगोलिक परिस्थिती चांगली.
हा हो आहे. नाही, ही ख- खरं आमची माती जी आहे ना ती पहिल्यापासून बैलगाडी क्षेत्रात एक नंबरची माती, म्हणजे चांगली इथं पैदास होते ती आणि नाव करतं आमच्या भागाचं.
हा
बनवडी असेल, आरबावाडी, दुधनवाडी, हा ज्या डोंगरातला आतला भाग आहे ना ह्याच होते ते.
हा
आता आमच्या इथं पाच सहा वासरं चांगली पळते ती नाव करण्यासारखी. आणि आम्हाला माहिती आहे की इथं हिंद केसरी हे घडणारच, घडणार घडणार इथं.
घडणारच. हा,
आणि ही जे
तुमचा ते आवडीचा आहे वे. मग थांबा, मग मी येतो.
नीट उभा राहा.
शाळेतल्या पोरांना नाद लावला असतो. हा,
त्यांना नादच आहे.
ना.
नादच आहे त्यांना.
हो.
मग काय आता यांना खोंड घेऊन देणार का गाय घेऊन देणार?
त्यांचाच खोंड आहे म्हणलं,
त्यांचाच आहे.
हो.
आपला म्हणजे त्यांचाच.
आम्ही असतो रोज इथंच असतो.
इथंच असता.
हो.
हम्म.
हो.
सकाळी पोहणी टाकली त्याला.
पाहुणे टाकले सकाळी.
त्याला सकाळी पाहुणे टाकले.
हो, सकाळी टाकू.
हो, सकाळी टाकून शाळेत गेलो आम्ही. पाहुणे टाकून शाळेत गेलो आलो.
मग मैदानावर जाता का
जातो की.
गावा सुट्टी असेल जावा.
सुट्टी असेल तर जातो.
सुट्टी असली तर.
सुट्टी असल्या?
हो, त्या दिवशी जातो.
हो.
मग सरजा होता तेव्हा येत होता का?
हो, सर जातो
हो, येतो.
हो, सरजा होतो तेव्हा पण सर आम्हीच असायचो पाहुणे टाक
गावा. पाहुणे टाकाय.
मग सर्जाची पाहुणे तुम्हीच करायचा.
सरजाला.
हो.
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 बरं, कार्टून बघता का?
नाही.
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 हे बरं आहे.
हो.
जास्त आनंद कशात आहे, टी व्ही बघण्यात, मोबाईलमध्ये का ह्या बैलात?
बाईला
बैलात.
बैलात.
बाईला.
हाया,
हो.
हो.
ज्याला कळालं त्यालाच कळणार, पण
हो, कळालं त्याला कळालं.
ज्याला हे कळत नाही त्याला नाही कळणार.
नाही.
शाळा आता मग चालू आहे ना शाळा?
हो
हो, चालेल.
हो.
सर, तास आहे वर्ग.
तास आहे आता.
हो.
सर मारेल की धरून.
हा.
नाही.
नाही, सरांना सांगून आलोय.
काय सांगितलं?
मुलाखत चालली.
मुलाखत चालली
हो.
हो.
आणि सर काय म्हणलं?
या लवकर.
त्या लवकर जाऊन.
सर बी बैलातलाच दिसतोय मग. हा,
सर पण सुट्टी असल्यावर येते ती.
आड्याव ना.
हो, कोरेगावात.
हा, त्यामुळे
कोरेगाव.
आत्ताचा खेळ शिस्तीचा राहिला नाही ना.
नाही.
की वासरू घेऊन जेव्हा आदतमध्ये पळवायला सुरुवात केली की प्रत्येकाला वाटतंय की आपलं बी नाव व्हावं, आपण बी पळावं, प्रत्येकाला आशा आहे.
पण अनुभवाशिवाय हा खेळ नाही आणि हा बी जुन्या जाणत्या माणसांकडूनच घ्यावा लागतो. आता नवीन पिढी लय हुरळून जाते की लगेच आपला आदतमध्ये पास झाला पाहिजे, एक नंबर आला पाहिजे.
हा.
की आदतच्या गाड्या किती बार आणतात एवढाच विचार करा.
आबा आहे ना, आता बघा आदतचे मैदान असते, गट जेव्हा सुटतात, दहा गाड्या सुटतात, पाच गाड्या तर मागच्या मागच कुठेतरी गेलेल्या असतात.
हां हां हो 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 हे हे हे
हे कशामुळे सांगा?
नाही ते वासरांना काय, वासरांना सुटायचंच कळत नाही ना.
अंदाज आहे त्यांचा चुकीचा आहे. हां
हा, मग शिकवणच नाही त्यांना.
हां, त्याच्यामुळं गाड्या बाहेर जातात.
नाही शिकवण नाही. हम्म.
मग
आणि बैल कशी येतात, बैल आपण स्पीडची घालतो त्यांना, ब वासरांना तसं सुट्टीचं कळत नाही, त्यामुळं गाड्या बाहेर जातात.
हा
आता ह्यो किती वयाचा खोंड आहे? ह्यो लय वयाचा नाही, पण ह्या बैलाबरोबर हे ह्या लोकांनी शिकवलं ना बरोबर सांध्यावर अगदी येतो.
हा
आता आता कोणत्या बैलावर घातला तरी थांबत नाही.
मग ह्यो कधी आता फाटी बदली करून जात नाही
नाही नाही नाही
नाही नाही नाही, कधीच नाही.
आणि कधी गेला बी नाही.
नाही.
नाही नाही,
मग त्याचा गुरु ह्यो असल्यामुळं
हां हां हां
सर्जाचा वडील
ह्यानं त्याला हा
हम्म.
त्यानं शिकायला त्यांना पळायला, त्याला बी शिकायला आणि सरजाला बी शिकायला ह्यानं.
सरजाला बिहानं शिकवलं होता.
हा
आम्हाला जर वाटलं की हा खोंड पळल तरच आम्ही मैदानात काढतो, नाहीतर त्याला पळवायचं आम्ही बंद करतो.
हा
शिकवतो.
वासरू घेतल्यानंतर त्याला पहिलं म्हणजे आवताच्या बैलावर चांगलं चालाय त्याला आलं पाहिजे की बाबा काय ना आपल्याला मान धरून त्याला चांगला छकडा वडता आला पाहिजे.
हा हा
आता काय करते, वासरू आणलं की लगेच फडात नेतं या की तिने गटपास केला पाहिजे की असं प्रत्येकाला वाटतंय.
हा आणि ते सरळ पण येईना.
बैल मोठा घालतंय पण ती सरळ येईना, वासरू मोठा बैल स्पीडचा ला घालायचा आणि वासरू कुठेतरी मोडून ठेवायचं.
नाही, आणि कसं होतंय,
हा
ही गाडी मला सांगा, एक गाडी तरी सरळ येतोय, डा ड्रायव्हरच्या जीवाला धोका, त्या बैलांच्या जीवाला धोका, वासरांच्या जीवाला धोका आहे का? तुम्ही बी सर असता मला सांगा, एक तरी गाडी आहे का?
हा
नाही, ओपनच्या अड्ड्यात वळण चांगलं लागतं.
प्रत्येक फेऱ्यात एक ना एक गाडी एकमेकात गुत्ती आहे.
हा
कशामुळं? तर ते लहान वासरं एकदम तुम्ही पळवल्यामुळं.
मग तेच महत्वाचं आहे, पहिलं त्यांना सरळ यायला शिकवलं पाहिजे.
जुनी माणसं जी होती, जुनी माणसं आता आबांनी सांगितलं ना की वर्षाचं झाल्याशिवाय त्याच्या खांद्यावर कधी जोखाट नाही
हा हा
पहिली माणसं. आणि जेव्हा त्याला चांगलं तयार करायची आणि दुसरा झाल्यावरच फडात नेत होती.
हा
आता तसं राहिलं नाही ना. आता नवीन पिढीचं लय अवघड काम झालं.
पण वासरं शिकवायला असला बैल असणं गरजेचं.
हां हो.
गरजेचंच आहे, गुरु चांगला पाहिजे.
हा
गुरुच कसं असतंय, डायरेक्ट तुम्ही पहिलीच आपण आपलं लहान पोर झालं तर पहिली बालवाडी, अंगणवाडी, पहिली, दुसरी, तिसरी असं करूनच वर जातो ना डिग्री घेत.
हा हा बरोबर.
का डायरेक्ट आपण पहिलीत घालतोय अंगणवाडी सोडून, का दहावीत बसवायचं डायरेक्ट?
हा
तसं नाही ना, त्याला स्टेप बाय स्टेप त्याला कळलं पाहिजे की बाबा आपल्याला छकड्याला चालायचंय, आपल्याला त्या बैलाबरोबर म्हणजे जसा गुरु असेल तसं ती शिकतंय हो, असं आहे ना.
हा
ते आताच्या पिढीला कळेना झालं या.
कळलं ना.
आणि डायरेक्ट आपला फायनलला राहिला पाहिजे, मग चांगला बैल हा घातला पाहिजे, मग त्याला वायदी किती दिली पाहिजे. त्यामुळं घरं लय जळा जळायला लागली माणसांची हे असलं उद्योग करून वायदीनं.
वायदेमुळं ते जास्त मोठे अपेक्षा ज्याला आहेत का नाही
हा वायदीमुळं. हा
हां
की मला लवकर वर जायचं आहे,
हा
हां हां हां
ती वायदी देते.
मग त्याला लवकर वर जायचं, तो लवकरच खाली तळात येतोय, वर जायनाच.
वर जाय ना.
हा. आणि आमची अशी शिकवण आहे सर की आमची तालीम इथंच असते, तिथं मागं फाटी तुम्हाला.
हा हा हा
आम्हाला जर वाटलं की हा खोंड पळल तरच आम्ही मैदानात काढतो, नाहीतर त्याला पळवायचं आम्ही बंद करतो की हा पुढं बाबा काम करेल का नाही.
हा
आणि आम्ही ज्या वेळेस बैल मैदानात खोंड नेलाय त्यावेळेस त्यानं गट पास केलाय.
केलाय.
हा, याला ज्या वेळेस पहिल्या मैदानात नेला पहिल्या मैदानात गट पास केलाय. सर्जाला बी ज्या वेळेस आम्ही पहिल्या मैदानात नेला तेव्हा गट पास केला, सीमेत टाकाटाकीत गाडीनं मार खाल्ली. म्हणजे हे आमच्या गुरुची शिकवण आहे की असा अभ्यास आहे की जर त्याचं कळतं हो सर.
बरं, हे आपल्याला आज बी कळतंय की आपण गेल्या गेल्या आपल्याला लगेच नाही ना,
हा हा
नाही.
हा झालं पाहिजे.
ते तर काहीतरी झालं पाहिजे. चार दोन फड तरी गेलंच आणि जाणारच आहेत, असं लगे लगे कोणचं होणार नाही काय.
हो. आबा आपल्याला आहे ना सर्जाची आई बघायसाठी आलो होतो आपण.
हां हां हां
मग म्हणलं सर्जा असा आपल्या भागात तयार झालाय, म्हणजे आपल्या भागात, कारण बरेच लोक कर्नाटकात लांब लांब जाऊन वासरं खरेदी करायला बघतात, पण आपल्या भागात एखादा बैल जर टॉपचा तयार झाला असेल तर म्हणलं ती आई पण तशीच क्वालिटीची असणार.
हां हां मग आहे ना बरोबर.
एक नंबर आहे त्यात काय. आणि ते अजून
तुम्ही माहित नाही, तुम्ही आता जाऊन त्याला कुणाला लांब मागे लावा, हात लावून देते का बघा काही.
नाही
नाही नाही, लय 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 चालाक आहे.
ए जा रे जा, कुणी बी जा एक जण.
त्या त्याच आवडातला सर्जा निघाला.
आहे ना, आणि आईवरच गेलाय सर्जा.
आयवर सेम आयवर गेला.
आणि हेच तरुण पिढींना आपल्याला सांगायचं आहे की आपल्या भागात पण चांगल्या पैदाशी होतात.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एखादी गाय जर घेतली आणि चांगला वळू जर दाखवला तर पैदाशी होणार का, तर शंभर टक्के.
हा शंभर टक्के होणार आहे. आणि आम्हाला आता
आमच्याकडून सगळे बैल घरच्याच घ्यायचे.
हा
आमच्याकडून तिच्याकडे एकच अपेक्षा आहे की तुमच्याकडे आणून बाज्याकडून तिला भरवायची अपेक्षा आहे.
हा असा,
हा, आणि त्याची पैदा जर झाली की आम्हाला समाधानच झालं मग आमचं.
कारण बाज्या ती म्हणजे जी पैदास होईल.
कारण की आता तुम्ही बघितला बाजाला चपळपणा बाजात लय आहे आणि ह्याच्यात बी तसंच आहे.
हा
म्हणून बाजाकडं बाजाकडून एकदा हिला भरवायची आहे. आणि मेन म्हणजे बाजा हा काम्याचा नातू, काम्याचाच की नातू संकचा.
हा काम आहे पोरगा.
हा, त्यामुळे त्या वंशावळीचं त्या खाणीतला आपल्याला हिला भरवायचाच आहे. त्या आवर्जून आम्ही गय नाही आणली तरी तुम्हाला बैल घेऊन इकडे यावंच लागेल.
खरसुंडीला बाज्याला फिरवाय होतं, हलगीवर फिरवलाय, त्यांनी जवळ न बघितला, यसन त्यांच्याच हातात होते.
हां हां हां.
म्हणजे बाजा काय करंटच आहे.
हा लय लय आज जे बाजाकडून गय भरावतेली ती नशीबवानच आहे ती.
हा
मग तिची काय बी होऊ द्या, कालवड हो किंवा खोंड हो, काय बी होऊ द्या, ती नशीबवानच आहे ती.
हा
फक्त बाजाकडून भरावली पाहिजे. कारण की हिथनं साठ मला वाटतं एक दहा एक हजार रुपये खर्च येतो काम्याकडे न्यायला किंवा संक, तर आपलं एक दोन तीन हजाराचंच काम होतं इथं त्या वंशावळीतलं, त्या रक्तगटातलं बाजाकडून.
हा हा.
तर ती लय नशिबान आहे की तुमच्याकडे तो बैल आला ना. महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं तर बाजाकडून बघा.
आणि ते मेन उद्देश तोच आहे की आपल्या भागात चांगल्या पायदाशी व्हाव्यात, ह्याच्यासाठीच त्याला आणला आपण.
हां, आणि नवीन पिढीनं तर खरं खिलारकडं आकर्षण व्हावं, खिलार सांभाळावी, एक का होईना प्रत्येकाच्या घरी असावी.
हा. आणि अशी जेव्हा शाळेतली मुलं शाळेत म्हणजे सरांनी बी सोडलं यांना, <laughs> त्या सराला बी मानलं पाहिजे,
आणि हां हां हो हो कारण
तुमचं सर होतं रे कारंडे सर.
त्यांना गायचा आणि बैलांचा नाद आहे.
नाद आहे. हा
अ, ती रविवारच असते ती कोरेगाव, त्यांचं गावच ते आहे ना, त्यांच्या घरात ऐकू जातं सगळं मैदानात.
हा है ना, आड्यात
ती जाते की जाते ती.
येते ती की
है ना.
रविवारचं, श- शनिवार रविवार सुट्टी असली असलं की ती येते ती. दोनदा तीनदा बघितलंय त्यांना.
चांगला आहे.
हा, मग हे शिकवायचा छकडा का
हा शिकवा. चांगली
मोठा या? हा, यातला सरज्याला शिकवाय कोण कोण होतं?
सगळेच होतो आम्ही.
सगळेच होतो आम्ही.
सगळे तुम्ही उन्हात घ्या की
हो.
इकडे घ्या खाली.
गोरा दिसेल, म्हणजे हे तर काळा दिसतोय.
हे जुन्या काळातला तो जो पहिला सर्जा पळत होता
हा जो हा
जुना पहिला.
जुना बकार, त्याचा छकडा आहे. त्याला बी ट्रेनिंग ह्याच्यावरच दिलंय.
म्हणजे पहिल हा हा म्हणजे पहिलं जे छकडं होतं ते मोठं होतं आहे ना असं.
आणि वळून.
असं ठेव इकडे इकडे. हा, हे जुन्या काळातलं छकडा असलंच पहिले पळत होतं.
दगड धर धर यार, दगड
हा हा
ह्याच्या आधी बैलगाड्या पळायच्या,
दगड.
हा बैलगाड्या बंद झाल्या आणि हे चालू झालं.
बैलगाड्या. हा, मग असलं हे आलं आणि आता काय लहानच आलं. पण ह्याच्यावर आमचं तुम्ही आबा बघितला असतेली, आबा स्वतः ड्रायव्हर, सर्जाचं वडील ते गुरु त्याचं, ते दोघांनी इथं झुपायचा, इथनं चालवत न्यायचा,
हा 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 हा
चालवत कोण धराय नाही काय नाही, इथनं या फाटीनं चालवत न्यायचा खाली त्या लिंबाच्या फुडवायच फाटी आहे एक अकराशे बाराशे फुटाचा पल्ला आहे हा.
हा
आणि तिकडून जाऊन आबाच वळवून उभं करायचं स्वतः.
हा
आणि आदतमध्ये ज्यावेळेस त्या आबांचा बोजा घेऊन हा छकडा आणि असल्या ह्याच्यात त्याला फेरं पडले ते त्या माताट रानात, त्यामुळे त्याचा कस पूर्ण निघाला लहानपणीच, त्यामुळे त्याला स्पीड एवढं लागणार. आणि त्याला अंगचाच पळ असल्यामुळं काय विषय, त्यानं पहिल्यापासून सुंदरला काय पळून दिलं नाही दोन्ही खांदी नाही.
नाही.
आणि हे बारीक आहे वय छकडा, हे उचलत नाही जुन्या काळातला आहे.
आणि शिकवायला मोठा छकडा पाहिजे का?
हा मोठा छकडा पाहिजे.
आहे ना.
हां, ही काय आहे आता, ही आता आपण ज्यावेळेस असं उचलून एकीकडे बैल असतो एकीकडे खोंड असतो, तर ही जोकाड मानव म्हणजे त्यानं धरलं पाहिजे, असं वाकवत चाललं नाही पाहिजे, ताटच चालला पाहिजे बैल.
हा हा
शिकवताना खोंड. आणि ज्यावेळेस त्याला आपल्याला माहिती झाली की बाबा तो चालतोय एवढा बोजा घेऊन, आणि मग रेसलला सुरुवात करायची.
हां, म्हणजे बरोबर. म्हणजे समजा प्रॅक्टिस करताना जास्तच करायची.
आज हा जास्तीच करायची. आता त्याला माहिती आहे बाबा आपल्याला असं ह्या फाटीनं जायचं, त्याला धरत आम्ही सरजाला कधी धरला नाही खाली जाताना, त्याचा तो जायचा वळवून उभा करायचा आणि मग आबा घेऊन इकडे यायचं.
हां, त्याचा तो जातो.
हा म्हणलं की सुंदरन सरजा डायरेक्ट इकडे सपराकडे यायचे. पण आता नवीन काय होतंय, डायरेक्ट झुकतंय, ती मान खाली घालतंय, मोठा बैल लागला ती जाते बाहेर, उलतं पालतं होतंय, लय खेळ आहे असा होतोय नवीन पिढी पिढीकडून.
हां हां
त्यामुळे एक घरी आवताच्या बैलाकडून पहिले त्याला चालवाय शिकवून व्यवस्थित ट्रेनिंग दिलं पाहिजे.
हां. पोरांनो काय शिकला का नाही आता? हां, शिकला ना? मग तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्हाला गुरु चांगला आहे.
गुरु म्हणजे मार असतो तापात ज्ञान, चुकलं बिकलं काय झालं की म्हणजे हा गुरुचा शिष्याला आपलं मार म्हणजे प्रेमाचा असतो, तो दिलाच पाहिजे.
हां हां, दिलाच पाहिजे.
हां हा
ते त्या तुमच्या गावाला जरी दुष्काळ असला, म्हणजे आता समजा पाणी नाही म्हणजे दुष्काळच म्हणा, बारमाही तर पिकी मला एक बी दिसलं नाही, सगळे आता काढून टाकली लोकांनी.
हां नाही ना. हां
पुढची चार पाच महिने तुम्हाला काय काम नाही.
हो
तुम्हाला आणि हे लय चांगली संधी आली आहे की वासरं शिकवायची चांगली.
हो नाही आमचा असतो इथं, ही काय ही त्याचीच गावातली बी भरपूर येते ती.
हां हां
आमच्या बी आता तो वर्षाचा आहे, त्याला चालवाय शिकवलंय.
हां. म्हणजे ह्या फाटी बरीच वासरं येते ते.
हो बरेच घडले, मोठा सरजा म्हणा, बंड्या म्हणा, रुस्तम असेल, बावऱ्या हिंदकेसरी बावऱ्याला बी इथं फेरं टाकले.
हां,
ही लय जुनी फाटी आहे.
ही फाटी.
हां ती पार खालीपर्यंत आहे, अकराशे बाराशे फुटाचा पल्ला आहे हा.
हां
आणि खाली नांगरट केलेली आहे, तिथनं बरोबर असं मधनं येते ती.
हां, एकच फाटी.
हा एकच फाटी. आणि हिथं ज्या वेळेस वाटतंय ह्या फाटीवर घरच्या की आपल्याला की हा गटपास करेल मैदानात जाऊन, कारण की इथं ज्यावेळेस आम्ही रेसल देतो त्यावेळेस जुनी जाणकार जाणती माणसं आबासारखी लेंग टोपीवाली भरपूर येतात इथं, अभ्यास करतात की बाबा हे पळेल का नाही फडात नेऊन, ते गटपास करेल ना, तरच आम्ही पण येतो.
हां हां,
आणि ज्या ज्या वेळेस फडात नेला आहे त्यावेळेस गटपास केलेला आहे प्रत्येक वासरानं.
केलेला आहे.
हां जर पळत नाही तर सरळ सांगते ती की नाही नाही, कारण की घर जाळायचा धंदा ह्या,
हां हां, आम्हाला तर आहे ना लय वाईट वाटतं जेव्हा वासरं ऐक नाही असे बाहेर जाते ते नाही, सरळ सुद्धा घेत नाही ते.
कारण की नाही. हां
मी तर विचार करतो ह्यांनी कशाला आणले असतील हे, ह्यांना सरळ सुद्धा घ्यायला म्हणजे शिकवण नाही अजून.
आता काय होते, वासरू आणलं की लगेच टेम्पोत भरायचं त्याला, कुठल्या तरी घोडवाला बघायचं ना तर बैलवाला वायदीवाला बघायचा, त्याला कधी चालवाय शिकवलं नाही का काय नाही, डायरेक्ट फाटीवून यायचं.
हां
म्हणजे आपली सुरुवात कुठनं, सुरुवातच इथनं की वायदीपासूनच आपली सुरुवात. मग कसा ते वर येईल हो?
सर्वसामान्य माणूस यात नाही वर येऊ शकत.
नाही येऊ शकत.
पैसेवाल्याचा खेळ आहे हा, असं आहे, सर्वसामान्यवाला नाही. आणि त्यामुळे तर लवकर रिवर्स येतात सगळे.
अ, लवकर रिवर्स येतात हा.
हां, त्यामुळं
अ, त्यामुळे आहे ना साखर बरेच जणांनी नाद बंद केलाय.
हां हां कारणच हे कारणच हे ह्या जर डोक्यानं खेळ खेळला तरच सर्वसामान्यांचा खेळ आहे, नाहीतर नाही.
आय हा. आणि नाही.
त्यासाठी गावात एक फाटी असणं गरजेचं आहे आणि त्या फाटीवरच ट्रेनिंग देणे. कोणाला वायदी नाही, काय नाही, काय. ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आपला खोंड ठाम झालाय, बैल पळतोय खोंड, की फाडात जाऊन गट पास करेल, त्यावेळेस पुढची पायरी चढायची.
हा. चढायची.
नाहीतर अंगणवाडी बालवाडी ही गावातनंच झाली पाहिजे.
गावातच झाली पाहिजे.
हां, तुम्ही लगेच आला की ती टेम्पो भाडं आणि हे आणि ते नाही हो सर, नाही ना.
नाही हा? पोरांनो ऐकलं का? अंगणवाडी बालवाडी गावात झाली पाहिजे, नाही तर बैल भरला आणि मैदानात गेला असं होत नाही. चालतंय हा? धन्यवाद.